जर आपल्याला ओळखीचा, पत्त्याचा पुरावा किंवा आपल्या वयाचा पुरावा सादर करायचा असेल तर सगळ्यात पहिले आपल्याकडे मागितले जाते ते आधार कार्ड. उपयुक्त असलेले हे आधार कार्ड इथून पुढे भविष्यात वापरता येणार नाही. कारण काय, तर शासनाकडून आलेला हा GR, आलेला हा शासन निर्णय. परंतु शासनाने हा निर्णय का घेतला हे अगोदर जाणून घेऊ. तर ई पी एफ ओ म्हणजे एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन म्हणजे भविष्य निर्वाह निधीकडून आलेले सोळा जानेवारी दोन हजार चोवीसचे हे परिपत्रक, removal of Aadhaar from the list of acceptable documents as date of birth proof, म्हणजेच आधार कार्ड हे जन्मतारखेच्या किंवा वयाच्या पुराव्याच्या कागदपत्रांच्या यादीमधून काढून टाकावे. कारण तसंच circular U I D A I म्हणजेच Unique Identification Authority of India जे आधार कार्ड बनवतात त्यांच्यातर्फे जारी झाले असून त्यानुसार ई पी एफ ओने सुद्धा आता आधार कार्ड वयाच्या पुराव्याच्या कागदपत्रांच्या यादीमधून काढून टाकले आहे. त्यानुसारच आता महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने हा नवीन GR सुद्धा सादर केला. सरकारच्या एका मोठ्या निर्णयामुळे ज्येष्ठ नागरिकांना त्यांचे आधार कार्ड इथून पुढे भविष्यात वापरता येणार नाही. पण का आणि कोणत्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांचे आधार कार्ड वापरता येणार नाही जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. तुम्हाला माहिती आहे का की राज्य शासनाने निवृत्तीवेतनधारक आणि कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांच्या निवृत्तीवेतनात किंवा कुटुंब निवृत्तीवेतनात एक एप्रिल दोन हजार चौदा पासून दहा टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय आलेला होता दोन हजार पंधरामध्ये, ज्यासाठी एक वयाची अट ठरवण्यात आली होती आणि त्यासाठी वयाचा पुरावा सादर करणे ज्येष्ठ नागरिकांना अनिवार्य करण्यात आले होते. आता हे पुरावे कोणते असतील थोडक्यात सांगायचे तर यामध्ये आधार कार्ड किंवा पॅन कार्ड, जन्मतारखेचा किंवा वयाचा पुरावा म्हणून चालेल अशी माहिती होती, ज्यात बदल करण्यात आले असून ऐंशी वर्ष व त्यावरील निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारकांकडे वयाचा पुरावा म्हणून सादर करावयाच्या कागदपत्रांमधून आधार कार्डचा वापर वगळण्याबाबत शासन शुद्धीपत्रक काय आहे. आधीच्या जी आरमध्ये मुद्दा क्रमांक एकमध्ये आधार कार्ड किंवा पॅन कार्ड या शब्दाऐवजी जन्मदाखला, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र, पारपत्र, बँक खाते असलेल्या बँक शाखा प्रमुखाचे प्रमाणपत्र, शासकीय किंवा निमशासकीय आस्थापनांचे प्रमाणपत्र, सेवा पुस्तकातील नोंद, ओळखपत्र, सेवानिवृत्त झालेल्या कार्यालय प्रमुखांचे प्रमाणपत्र, वाहन परवाना, भारतीय जीवन विमा कंपनी अथवा अन्य विमा कंपनी यांच्याकडील पॉलिसी इत्यादी यापैकी कोणतेही एक याचा अंतर्भाव करण्यात यावा. मुद्दा क्रमांक दोन वगळण्यात यावा.
मुद्दा क्रमांक तीन, पहिल्या ओळीतील आधार कार्ड किंवा पॅन कार्ड या शब्दाऐवजी पॅन कार्डसह उपरोक्त यादीमधील अन्य कोणतेही दस्तऐवज याचा अंतर्भाव करण्यात यावा. म्हणजे थोडक्यात जुन्या जी आरमधून आधार कार्ड हा शब्दच काढून टाकण्यात आला आहे. ज्येष्ठ नागरिकांचे किंवा निवृत्ती वेतनधारकांचे वय ऐंशी वर्ष व त्यापेक्षा जास्त असेल आणि त्यांना वाढीव पेन्शनसाठी वयाचा पुरावा सादर करायचा असेल तर आता त्यांना त्यांचे आधार कार्ड वापरता येणार नाही. मग त्यावर त्यांची जन्मतारीख जरी अचूक असली तरीसुद्धा जन्मतारखेचा पुरावा म्हणून आता इथून पुढे आधार कार्ड स्वीकारले जाणार नाही. पण त्या जागी या ठिकाणी दिलेल्या लिस्टपैकी एक पुरावा सादर करता येईल. या जी आरची लिंक तसेच यापूर्वी दाखवण्यात आलेले परिपत्रक या सर्वांचीही लिंक तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर मित्रांनो, हा एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे हा व्हिडिओ जरूर शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.